बातमी राज्यातल्या थंडीची आहे. राज्यामध्ये पुढचे 3 दिवस गारठा वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये तापमान 10 अंशांखाली राहण्याचा अंदाज आहे. आज देखील अनेक भागात किमान तापमान 10 अंशांखाली आलंय, तर उद्या किमान तापमानात आणखी घट नोंदवली जाण्याची शक्यता आहे. तर जळगावमध्ये आज 9.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. अहमदनगरमध्ये 9.6 अंश सेल्सिअस, नाशिकमध्ये 9.8 अंश सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगरमध्ये 9.2 अंश सेल्सिअस, पुण्यामध्ये 10.8 अंश सेल्सिअस, यवतमाळमध्ये 11.5 अंश सेल्सिअस, अकोल्यामध्ये 12.3 अंश सेल्सिअस.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.